स्टेजच्या मागे जे लोक आहेत त्यांना नम्र विनंती आहे, त्यांनी पुढे यावं.
हॅलो, स्टेजच्या मागे जी मंडळी बसलेली आहे किंवा उभी आहे त्यांना विनंती आहे की आपण समोर या. स्टेजच्या समोर आपलं भव्य दिव्य प्रदर्शन झालं पाहिजे. सर्व समाजाचा सर्व समाजक असा मोर्चा मस्साजोग आणि परभणी येथील अन्यायाच्या निषेधार्थ आपण आयोजित केलेला आहे. माझी सर्व उपस्थित मंडळींना विनंती आहे, जेवढे लोक समोर आहे तेवढे स्टेजच्या मागे आहे, त्यांनी समोर या. समोर आलं म्हणजे आपल्या शिस्तीचं प्रदर्शन होईल. सर्वांना विनंती आहे.
2 मिनिट बंद करा.
सर इकडे हो सर.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख आणि परभणी जिल्ह्यातील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या या ठिकाणी मारेकऱ्यांना तात्काळ या ठिकाणी फाशी झाली पाहिजे. या संदर्भामध्ये आज बुलढाणा जिल्ह्यातल्या सिंदखेडराजा येथे जाहीर निषेध मोर्चा आयोजित केला आहे. आपण बघू शकतो की थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मोर्चा या ठिकाणाहून येणार आहे आणि तहसील कार्यालयावरती हा निषेध मोर्चा जो आहे वाल्मिक कराड याला फाशी शिक्षा झाली पाहिजे, त्यानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा या ठिकाणी घेतला गेला पाहिजे, अशा अनेक प्रकारच्या मागण्या ज्या आहेत ते या सिंदखेडराजा येथील सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आपल्यासोबत सकल मराठा समाजातील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की काय नेमकं त्यांच्या मागण्या आहेत आणि मोर्चाचं नियोजन काय आहे. काय सांगाल आज या ठिकाणी निषेध मोर्चा होता, अनेक ठिकाणी आंदोलन होते,
अनिलराव या, अशोकराव या, बाळासाहेब.
काय नेमकं
सिंदखेड राजा हे स्थळ हे राजमाता जिजाऊ साहेबांचं जन्मस्थळ आहे आणि या जन्मस्थळावरूनच असंख्य शाह्यांना आणि असंख्य क्रूर अशा शासकांना न्याय देण्याचं काम, स्वतःच्या मुलाला एक राजा बनून सामान्य जनतेला न्याय देण्याचं काम या भूमीने केलेलं आहे आणि आपल्या विदर्भाची सुरुवात या ठिकाणाहून होते. खऱ्या अर्थानं संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी हे अतिशय निष्पाप असे माणसं होते, परंतु याचा काही गुन्हा नसताना सुद्धा यांना मारलं गेलं. सोमनाथ यांना संविधानाच्या रक्षणासाठी मारलं गेलं, तर संतोषराव देशमुख यांना एका मागासवर्गीय मुलाला मारहाण झाल्यामुळं त्यांनी त्याचा प्रतिकार केला, परंतु प्रतिकार करणारा माणूस संपला पाहिजे आणि त्याला संपवण्याचं काम या लोकांनी केलं आणि त्याची एवढी निर्घृण हत्या केली की त्यामुळं संभाजी महाराजांना जे मारलं गेलं त्याची आठवण आज या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही. मी आपल्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील जनतेला, तमाम जनतेला आवाहन करतो की या आमच्या ज्या मागण्या आहेत त्या दोघांना कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे. ज्या प्रकारातील जे सर्व आरोपी आहेत त्यांना अटक झाली पाहिजे, ते मंत्री असो का कुणीही असो, त्यांच्या पदाची पर्वा न करता त्यांना आत्ता त्यांचा राजीनामा पहिले घ्या, त्यावेळेसच जनतेला खऱ्या अर्थाने न्याय हे शासन मिळवून देईल असं मला या ठिकाणी वाटतंय.
कुटुंबाला कुठेतरी न्याय मागण्याची मागणी समाजाकडून काय?
यामध्ये त्यांना राजकीय पाठबळ असल्यामुळे हे लोक आतापर्यंत अटक झालेले नाही. यांना सरकारने या सगळ्यांना तात्काळ अटक करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने आदेश दिले त्याची अंमलबजावणी होईल असं वाटतंय. त्याच्यातले काही मंत्री असल्यामुळे त्याच्यावर काही परिणाम होऊ शकतो. त्यामुळे मंत्रिपदावरून त्यांचं पाय उतार करावं, त्यावेळेसच निष्पक्षपणे याची चौकशी होईल आणि त्यांच्यावर कारवाई होऊन कुटुंबाला न्याय मिळेल.
नक्कीच तर हे होते काही नागरिक जे होते जे या ठिकाणी या अनशन मोर्चामध्ये सहभागी होतात आणि कुटुंबाला न्याय मिळण्याची या ठिकाणी त्यांची मागणी आहे. नक्कीच थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मोर्चाला सुरुवात होणार आहे.
नाही, अभिजित
आपण बघू शकतो की जे मोर्चेकरी आहेत ते या पीडित कुटुंबाला न्याय देण्याचं
गेले ते आले.
हो.
आहे ना.
संदीप, संदीप.
माईक कुठे गेला? नाही, हे जे समोर स्टेज समोरचे सगळे तिकडं. हा? पुढे, अभिजित कुठे गेला? सोयरे बोलताय का तुम्ही? अजून कुठे गेला? इकडे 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 दीपक. हे ही मंडळी बाजूला करा, नाही पुढचे.